महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच जोरदार चर्चा रंगली आहे, ती म्हणजे कोण कुणाचा बाप. या सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री बसला असं वक्तव्य मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणेंनी केलं आणि त्यावर शिवसेनेच्या मंत्र्यांनी जोरदार आक्षेप घेतलाय. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना त्यात हस्तक्षेप करावा लागला. नेमकं हे सगळं काय घडलेलं आहे आपण बघूया रिपोर्ट.
महाराष्ट्राच्या राजकारणात कोण कुणाचा बाप? नितेश राणेंच्या वक्तव्यावरुन नव्या वादाची ठिणगी. शिवसेनेचे मंत्री नाराज, मुख्यमंत्र्यांचा राणेंना सबुरीचा सल्ला.
राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
भाजपचे मंत्री नितेश राणेंनी केलेलं हेच ते वादग्रस्त वक्तव्य. महायुतीतील कुरघोडीच्या राजकारणात भाजपच बाप असल्याचं नितेश राणेंनी सुनावलं. अर्थातच त्यांचा टोला होता तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि नितेश राणेंचे बंधू nilesh rane यांनीच त्यावर पहिला आक्षेप नोंदवला.
विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
कोण कुणाचा बाप यावरून भावाभावांमध्ये सुरू झालेला हा कलगीतुरा, पण इतक्यावरच हा वाद थांबला नाही. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावरून आपली नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. आमचा बाप बाळासाहेब ठाकरे आहेत, तुमचा कोण, असा सवाल शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत केल्याचं कळतंय. तेव्हा नितेश राणेंच्या मनात तसं काही नव्हतं असं भाजपच्या वतीनं सांगण्यात आलं. अखेर या वादात स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी लक्ष घातलं. कोणाचाही बाप काढणं चुकीचं आहे असं सांगत फडणवीसांनी नितेश राणेंना समज दिली.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं, तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.
आतापर्यंत अनेक वेळा नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजपचीच कोंडी झाली आहे. मग ते मुस्लिमांबाबत केलेलं वक्तव्य असो नाहीतर आताचं बाप वक्तव्य. कधी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीच नितेश राणेंवर आक्षेप घेतला तर कधी मित्र पक्षाच्या आमदार असलेल्या सख्ख्या भावानंच. आता मुख्यमंत्र्यांनी समज दिल्यानंतर तरी नितेश राणे वादग्रस्त वक्तव्य थांबवणार का, हा सवाल. Bureau report, Pudhari news.